लायकी काढता, खोटा उपटण्याची भाषा करता, भुजबळ जरांगेंवर एवढे का संतापले? मराठा आरक्षणावरून राजकारण तापलेलं असतानाच आणि आरोप प्रत्यारोपांच्या फैरीही झडत आहे. त्यातच मंत्री छगन भुजबळ यांनी मराठा समाजाला ओबीसी आरक्षणाला विरोध केला. त्यामुळे जरांगे भुजबळ वाद विकोपाला गेला. हा वाद टोकाला गेलेला असताना छगन भुजबळ यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत जोरदार हल्लाबोल केला. मंडल आयोगाला आव्हान देण्याची भाषा करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्यावर उपोषण करते म्हणत तुमचा पराकोटीचा द्वेष दिसत असल्याचा गंभीर आरोपही त्यांनी केला. यावेळी मंत्री छगन भुजबळ यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत निशाणा साधत जोरदार हल्लाबोल केला. यावेळी त्यांनी म्हटलं की एकीकडे याच ओबीसी प्रवर्गात आरक्षण हवं म्हणून आंदोलन उभारता, मागासवर्गीयांची लायकी काढता, खोटा उपटण्याची भाषा करता आणि दुसरीकडे तेच आरक्षण रद्द करण्याची भाषा करता, हा काय प्रकार आहे, असा सवालही त्यांनी उपस्थित केला. ज्या मंडल आयोगामुळे समाजातील बारा बलुतेदारांना आणि भटक्या विमुक्तांना आरक्षणाचा हक्क मिळाला, त्यामुळे त्यांना मुख्य प्रवाहात येण्याची संधी मिळाली, त्यांना राजकीय प्रतिनिधित्वही मिळालं. मात्र तुम्ही त्याच मंडल आयोगाला आव्हान देण्याची भाषा करू लागलाय, तर दुसरीकडे ओबीसी प्रवर्गात आरक्षण मिळावं म्हणून आंदोलन करता आणि त्याचवेळी मागासवर्गीयांची लायकी काढता, हा काय प्रकार आहे, असा सवालही त्यांनी केलाय.